श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी ठरत असतात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील पहिलाच जो योग असतो तर तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. आणि बघा, जुलै महिन्यात जुळून आलेला गुरुपुष्यामृत योग हा 25 जुलैला होता. त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. हा 21 ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ असे मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावरती गर्दी करतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे दुपटीने वाढले जाते. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी देवीचे विशेष पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ आणि फलदायक मानले जाते. असे म्हटले जाते की गुरुपुष्यामृत योग हे पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर असा ठरला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार तयार होत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते आणि पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा आणि पुष्याचे आधीचे नाव असते तिथ्य. याचा अर्थ आहे सुंदर, शुभ, सुख संपदा देणारा. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी आणि मांगलिक तारा असेही म्हणतात. आपण जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला असता नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. या दिवशी तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घरांची खरेदी करू शकता. व्यापारात आणि व्यवसायात या संबंधित तुम्ही जे काही महत्त्वाची कामं आहेत तर ती करू शकता. अडकलेले पैसे परत मिळवण्याच्या योजनेवर काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या असतील तर पुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. अशा ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचे असतात. पण त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे.
या दिवशी आपल्याला हे एक फूल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फूल जर तुम्हाला कुठे भेटले तर अजिबात सोडू नका. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, 7 पिढ्यांचं आपलं दारिद्र्य संपून मनातील आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, गुरुपुष्यामृत योग हा 21 ऑगस्ट रोजी आहे. हा योग सकाळी 5:55 सुरू होऊन 22 ऑगस्टच्या रात्री 12:08 असेल. म्हणजे संपूर्ण दिवस हा योग जो आहे तर तो असणार आहे. हा योग खरेदीसाठी विशेष असतो, त्यामुळे जर काही खरेदी करायची असेल तर या योगामध्ये नक्कीच खरेदी करू शकता. शुभ मुहूर्त बघण्याची वेळ नाहीये, कोणत्याही मुहूर्तामध्ये जाऊन तुम्ही हा जे काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असेल त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. आता बघा, तुम्हाला सर्वांनाच गोकर्णीचे जे फूल आहे तर ते माहीतच असेल. गोकर्णीच्या फुलामध्ये अनेक प्रकारची वेगवेगळी प्रकार असतात. त्यामध्ये निळ्या कलरची गोकर्ण असते, पांढऱ्या कलरची असते, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची गुलाबी कलरची सुद्धा गोकर्ण असते. पण इथे आपल्याला जे फूल लागणार आहे तर ते असणार आहे निळ्या कलरच्या गोकर्णीचं फूल. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघून घेऊया. गोकर्णीचं जे फूल आहे तर ते धनाच्या देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. गोकर्णीची फुलांचा जो उपयोग आहे तर तो देवी लक्ष्मी, देवी दुर्गा, भगवान विष्णू, महादेव आणि यांच्यासोबतच शनिदेवाच्या पूजेमध्ये देखील केला जातो. गोकर्णीच्या फुलालाच अपराजिता, त्याचबरोबर विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्ण जे आहे तर ती स्वर्गामधून त्याची उत्पत्ती झालेली आहे असं देखील म्हणतात. ज्या वेळेस इंद्रदेवाने पृथ्वीवरती काही झाडं पाठवली होती त्यामध्ये गोकर्णी आणि पारिजातक ह्या फुलांचा समावेश होता असं देखील म्हणतात. त्यामुळे ह्या फुलाला विशेष आशीर्वाद आहे. याचा आकार जो आहे तर तो गाईच्या कानासारखा असल्यामुळे याला गोकर्ण हे नाव देण्यात आलेलं आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे जिथे हे झाड असेल तर त्या झाडाचं तुम्हाला फुलं घेऊन यायची आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत वारंवार घरामध्ये पैसा जो आहे तो खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा मग असं तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत आहे, तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, अखंड लक्ष्मी नांदेल, जे काही कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा संपेल असा हा उपाय आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची काही देवपूजा असते ना तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक तांब्या भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, भस्म घ्यायचं आहे आणि गोकर्णीच्या फुलं जे आहेत तर ती 7 फुलं तुम्हाला घ्यायची आहे. परत सांगते, इथे आपल्याला निळ्या कलरची गोकर्ण जी असते तर त्याचीच फुलं घ्यायची आहे. त्यानंतर त्याची तुम्हाला माळ तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच इथे तुम्हाला सुई लावायची नाही तर फक्त धाग्यामध्ये ती तुम्हाला गुंफत चालायची आहे आणि त्याची एक माळ तयार करायची आहे. त्या प्रत्येक फुलाला तुम्हाला गुलाबाचं अत्तर जे असतं ना तर ते लावायचं आहे. आता सपोज तुमच्याकडे गुलाबाचं अत्तर नसेल तर मग गुलाबाचं तुमच्याकडे जल असतं म्हणजे गुलाबजल असतं आपल्याकडे, तर ते लावलं तरीही चालेल. त्यानंतर हे घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम जे आपण पाणी तयार केलेलं आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर भस्म अर्पण करायचं आहे. महादेवांना धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ही जी माळ आपण तयार केलेली आहे तर ही माळ आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं तुम्हाला 5 वेळेस पठण करायचं आहे. हे स्तोत्र जर तुमच्याकडे शिवलीलामृतचा ग्रंथ असेल तर त्याच्या मागे देखील आहे शेवटच्या पानावरती. त्याचबरोबर नाही तुमच्याकडे ग्रंथ तर आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये गुगलवरती सर्च करा दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम, लगेच तुम्हाला त्याची PDF मिळून जाईल. तिथून तुम्हाला ते पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला ते वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या, तुम्हाला ते ऐकायला भेटेल, तुम्ही ऐकलं तरीही चालेल. त्यानंतर ही माळ जी आहे तर ती तुम्हाला भोलेनाथांना म्हणजेच महादेवांना अर्पण करायची आहे आणि नमस्कार करून आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. गोकर्णीच्या फुलाला ज्या वेळेस आपण गुलाबाचं अत्तर लावून ते गुरुपुष्यामृत योगावरती महादेवांना अर्पण करतो त्यावेळेस महादेव बाध्य होतात आपली जी काही इच्छा आहे तर ते पूर्ण करण्यासाठी. गुलाब हे शुक्राचं प्रतीक आहे आणि गोकर्ण जे आहे तर ती महादेवांना प्रिय आहे. शुक्र आणि त्याचबरोबर महादेवांची कृपा ज्यावेळेस आपल्याकडे होती त्यावेळेस आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.